असं आहे, पहिली गोष्ट म्हणजे सर्वच डॉक्टर्स आणि सर्वच रुग्णालय अगदी रुग्णांच्या विरोधात वागतात असं म्हणणं योग्य नाहीये. अनेक ठिकाणी डॉक्टर्स आणि रुग्णालय ही चांगल्या प्रकारने रुग्णांना मदत करतात आणि आमच्या शब्दाचा मान देऊन उपचाराच्या वेळी झालेला खर्च सुद्धा बऱ्याचशा वेळेला कमी केला जातो. मुख्यमंत्र्यांचा कक्ष असेल, उपमुख्यमंत्र्यांचा कक्ष असेल, यांनी केलेल्या विनंतीचाही आदरच ठेवला जातो. आणि अशा वेळेला आपण कोविडमधून जेव्हा बरे झालो तर त्यावेळेला संजीवनी देणारे देव म्हणून आपण डॉक्टर्सकडे पाहिलं होतं. त्या काही अपप्रवृत्ती असतील त्या दूर करण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे, परंतु सर्वसामान्य डॉक्टर, सर्वसामान्य हॉस्पिटलमध्ये काम करणारे लोक आणि अनेक खासगी रुग्णालय असतील, सरकारी रुग्णालय असतील, यातल्या डॉक्टर्सचं नीतिधैर्य खच्ची होईल अशा प्रकारचा हिंसाचार कोणी करू नये असं माझं त्यांना महाराष्ट्राच्या मधली भगिनी म्हणून आवाहन आहे.
अ, मंगेशकर रुग्णालयाला जागा जी आहे ती करोड रुपयाची जागा आहे, पण एक रुपयाच्या अ, भाडेकरारावरती दिलेली आहे. कसं पाहता या एक रुपयाच्या भाडेकरारावरती देखील आता प्रश्नचिन्ह उपस्थित केला जातो, कारण ती जागा करोडो रुपये.
मुळामध्ये असं आहे की अनेक हॉस्पिटल्सना अशा जागा दिलेल्या आहेत, मुंबईमध्ये सुद्धा आहेत. अनेक उभारलेली हॉस्पिटल्सच मुळी सरकारी जागेतून पूर्णपणे मोफत सुद्धा दिलेली आहेत. त्याच्यासाठी नियम असले पाहिजेत, कशा प्रकारनी एसओपीज असले पाहिजेत. हे पहा, गर्भाशय काढून टाकण्याचा सुद्धा विषय वारंवार येतोय की गरज नसताना काही वेळेला पैशाच्या लोभापोटी ऊसतोड कामगारांची गर्भाशय काढून टाकली जातात, त्याचे आपण एसओपी केले, त्याच्यावर बंधन आणलेली आहेत. त्यामुळे जिथे गैरफायदा घेतला जातोय, गरज नसताना शस्त्रक्रिया केल्या जात आहेत, औषधं चांगली असतील पण मुद्दाम महागाची औषधं दिली जात आहेत, असे जे गैरप्रकार आहेत ते थांबवण्याचं काम याच्यासाठी म्हणून नक्की मला असं वाटतं की मेडिकल काउन्सिल सुद्धा लक्ष घालेल. परंतु आपण मगाशी आता मी जे सांगितलं की जे चांगले आणि कार्यक्षम पद्धतीने काम करणारे डॉक्टर्स आहेत त्यांच्या सुद्धा समजून घेतलं पाहिजे. प्रत्येक जण त्या धर्मादाय हॉस्पिटलमधला जो आहे तो माणूस जो आहे तो चुकीचाच आहे अशा पद्धतीने आपण आधीच सगळ्यांवर असं शिक्कामोर्तब करू नये असं मला वाटतं. अर्थात याचा अर्थ दीनानाथ असेल किंवा अन्य हॉस्पिटलमध्ये चुकीच्या घटना घडल्या असतील तर आपल्याकडे यंत्रणा आहे, तिकडचे सिव्हिल सर्जन, तिकडचं मुख्य आरोग्य हॉस्पिटल यांची एक कमिटी असते आणि त्या कमिटीमध्ये उपचार झाले की नाही ते पाहिलं जातं आणि जर का अयोग्य गोष्टी झाल्या असतील तर त्याच्याबद्दल सुद्धा कारवाई केली जाते.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.